तर सह्याद्री अतिथीगृहावर मराठा आरक्षणासंदर्भात उपसमितीची बैठक सुरू आहे आणि या बैठकीला जरांगे पाटील हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झालेत. हे दृश्य आपण पाहतोय. अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून उपसमितीच्या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झालेत. तर मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह येथे मराठा आरक्षण उपसमिती सोबत बैठक सुरू आहे. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपसमितीचे चंद्रकांत पाटील सुद्धा सहभागी झालेत. या ठिकाणी चर्चा सुरू आहे, मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा सुरू आहे आणि या बैठकीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जरांगे पाटील सुद्धा अंतरवाली सराटीमधून सहभागी झाले आहेत. तर या बैठकीत जी चर्चा होते त्या चर्चेसंदर्भातील काही मुद्दे जरांगे पाटील लिहित आहेत आणि या बैठकीत ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाले आहेत. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह येथे ही बैठक सुरू आहे. तर आरक्षणासाठी मागासवर्ग आयोगाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आरक्षणासाठी मागासवर्ग आयोग संपूर्ण राज्यभर डाटा गोळा करतोय आणि या संदर्भात या आयोगाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे आणि त्याच संदर्भात सह्याद्री अतिथीगृह येथे मराठा आरक्षण उपसमितीसोबत बैठक सुरू आहे. या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा सहभागी झालेत. सोबतच उपसमितीचे चंद्रकांत पाटील हे सुद्धा या बैठकीत सहभागी आहेत. तर मराठा आरक्षणासंदर्भात या बैठकीत चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सचिन बडे आपल्यासोबत जोडलेत. सचिन, गेल्या काही वेळापासून मराठा उपसमितीसोबत बैठक सुरू आहे सह्याद्री अतिथीगृह येथे आणि या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जरांगे पाटील सुद्धा सहभागी झालेत.
जगदीशजी, आपण पहिल्यांदाच पाहत आहात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत स्वतः मनोज जरांगे पाटील हे एकत्रित बैठकीसाठी बसलेले आहेत आणि बैठकीद्वारे आता संवाद साधला जात आहे, विशेष अशी चर्चा केली जात आहे. कारण गेल्या बऱ्याच दिवसांपासून फोन कॉलवर बोलणं व्हायचं, मात्र जी कुठलीही बैठक व्हायची त्या बैठकीमध्ये फक्त मनोज जरांगे यांचं शिष्टमंडळ जायचं. मात्र आता थेट पाहिलं तर आपण स्वतः मनोज जरांगे हे स्वतः ह्या बैठकीला बसलेले आहेत आणि या व्हीसीच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः काय काय कामं केली गेलेली आहेत, कोणती कोणती पावलं उचलली गेलेली आहेत याची माहिती देत आहेत. कारण हैदराबाद सोबत कुणबी नोंदींसाठी पत्रव्यवहार झालेला आहे, ही माहिती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे व्हीसीच्या माध्यमातून जे आहे ते मनोज जरांगे यांच्याशी बोलण्याचा जो होता तो निर्णय घेतलेला होता. आणि जो काय पत्रव्यवहार झालेला आहे किंवा जी कोणतीही आतापर्यंतची कारवाई झालेली आहे त्याची पूर्ण माहिती जी आहे ती मनोज जरांगे यांना स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देत आहेत. त्यामुळे आता आरक्षणासाठी मागासवर्ग आयोगाचं जो काही युद्ध पातळीवर काम सुरू आहे त्याची देखील माहिती जी आहे ती मनोज जरांगे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. त्यामुळे शिंदे समितीकडून नोंदी शोधण्याचं काम देखील सुरूच आहे असं देखील स्वतः सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आगामी काही दिवसांमध्ये मनोज जरांगे यांनी जो इशारा दिलेला होता तो म्हणजे आंदोलनाचा आणि मुंबईकडे कूच करण्याचा. तर त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार दरबारी सुद्धा मोठमोठ्या हालचाली होतात आणि त्याचीच एक बाजू जर पाहिली गेली तर आता Manoj Jarange यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ही महत्वाची बैठक आहे आणि व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जी आहे ती ही बैठक केली जात आहे. आणि कारण ज्या प्रकारे हैदराबाद असेल, विविध राज्य असतील, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी कुणबी नोंदी ज्या आहेत त्या त्याचा शोध घेण्याचं काम केलेलं होतं. मात्र पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल असं जे होतं ते सरकारनं वारंवार सांगितलेलं आहे आणि कुणबी प्रमाणपत्र तपासणीचं काम जे आहे पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल असं देखील सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या होत आहेत आणि स्वतः कामाचा आढावा जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांना देत आहेत आणि मनोज जरांगे पाटील सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या बैठकीच्या माध्यमातून सरकारनं काय काय केलं आणि काय करत आहे हे संपूर्ण माहिती जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांना देत आहेत.
मात्र सचिन, काही वेळापूर्वी जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना मराठवाड्यात सर्व कुणबी आहेत त्यांचे सर्व पुरावे सरकारला दिलेत आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा नोंदी हैदराबादमध्ये सापडलेल्या असं हैदराबादचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलाय. तर हैदराबादमध्ये मराठ्यांना आताही आरक्षण आहे हा सुद्धा पुरावा त्यांनी सादर केलाय.
नक्कीच आपण पाहताय की इंग्रजकालीन असो किंवा निजामकालीन असो, त्या काळामध्ये विविध प्रकारचे पुरावे जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि या पुराव्यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा आरक्षण देण्यात यावं अशी मागणी जी आहे ती मनोज जरांगे यांनी केलेली आहे. मात्र प्रामुख्याने जर या ठिकाणी पाहिलं तर जे समजा संपूर्ण समाजासाठी आरक्षण देण्यात यावं ही मागणी करतायत, मनोज जरांगे यांचेच पुरावे आढळले नसल्याची जी आहे ती या ठिकाणी समोर माहिती येत आहे. कारण पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू असल्याचं सरकार म्हणते, मात्र ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नसेल मग ते पात्र नसेल आणि मग त्यांना ते आरक्षण दिलं जाणार की नाही हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे हैदराबाद सोबत कुणबी नोंदींचा पत्रव्यवहार झालाय, मात्र त्या ठिकाणी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलंय, तर मग महाराष्ट्रातील समाजाला का देण्यात येत नाही हाच प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आणि हैदराबाद असेल, तेलंगणा असेल, त्या ठिकाणी जाऊन तपासण्या कुणबी प्रमाणपत्र तपासण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न आता उपस्थित होतोय की मनोज जरांगे पाटील हे मागणी करतायत आणि ती मागणी आता सरकार पूर्ण करणार की नाही, कारण ज्यांच्याकडे पुरावे नसतील त्यांना सुद्धा आरक्षण देण्यात यावं हीच मागणी मनोज जरांगे करतायत. तर दुसरीकडे सरकार म्हणतंय ज्यांच्याकडे पुरावे आढळले असतील आम्ही त्यांनाच ते प्रमाणपत्र देणार आहोत. त्यामुळे आता काय निर्णय समोर येतोय किंवा सरकारच्या माध्यमातून देण्यात येणारं आश्वासन जे आहे ते या ठिकाणी मनोज जरांगे यांना पसंत पडेल का किंवा मनोज जरांगे यांनी मांडलेलं जी काही मागणी आहे ती सरकार पूर्ण करेल का हे पाहणं आता या विषयाच्या माध्यमातून महत्वाचं आहे.
जी सचिन, तू या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.